नमस्कार. मायेत मन हे रमवू नका, मायेत मन हे रमवू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका. मानवतेचा धर्म खरा हा एका प्रभूला जाना. धर्म खरा हा पालन करण्या वचन गुरुचे माना. जन्म मोलाचा जाईल फुका, जन्म मोलाचा जाईल फुका, आपल्या प्रभूला हो विसरू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका. मायेत मन हे रमवू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका. खोट्या धर्माच्या अभिमानाचा नका ओणवा लावू. स्वर्गाहूनही सुंदर धरती व्यर्थ नका हो गमवू. स्वर्गाला नरक बनवू नका, स्वर्गाला नरक बनवू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका. मायेत मन हे रमवू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका. जाणे केली रचना जगाची एकच तो परमात्मा, एकच तो परमात्मा. त्यासी पाहुनी हरे मानवा कर सुखी ही आत्मा. आत्मा ही नारी तिचा सखा, आत्मा ही नारी तिचा सखा, आपल्या प्रभूला हो विसरू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका. मायेत मन हे रमवू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका, आपल्या प्रभूला हो विसरू नका.